आहा मंडळी, मस्त असं वेंगुर्ल्यामध्ये आलोय आणि वेंगुर्ल्यामध्ये फिरून तर झालं, पण वेंगुर्ल्यामध्ये खायला बघा एवढे सगळे पदार्थ आहेत आपल्याला. आनंदी होमस्टेमध्ये आपण राहतोय आणि इथे आपल्याला भरपूर काही पदार्थ मिळालेले आहेत. पहिली सुरुवात इकडून मस्त असं डाळ आहे मंडळी, डाळ आणि डाळीच्या वर पूर्ण थर थर आला आहे. इथे एवढं खोबरं टाकलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे कोकणात खोबरं मिळतंच. इकडे मंडळी तुम्हाला पाहू पाहू शकता, इथे मस्त असं हरभऱ्याची म्हणजे चण्याची भाजी आहे. इकडे आपल्याला बटाट्याची भाजी मिळालेली आहे, सोबत भेंडीची भाजी मिळालेली आहे. आणि हे काय दिलं इकडे?
श्रीखंड आहे.
श्रीखंड आहे. हम्म. आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलंय वर. इकडे ऑफकोर्स सोलकढी आणि पापड.
सोलकडी बघितलं प्यायची असते बाई.
खरंच जेवढे ते तेजदार आहे ना एकदम खतरनाक.
सोलकडी एनी टाइम.
इकडे पापड तळलेला आहे, सोबत इकडे राईस दिलेला आहे आणि चपाती दिलेली आहे, लोणचं दिलेलं आहे. मंडळी ट्राय करूया. आणि चपात्या बघू शकता अगदी सॉफ्ट सॉफ्ट आहेत. तर इकडे चण्याची भाजी, हा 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 हा, हे बघ म्हणजे मालवणी मसाल्याची जी मजा आहे ना ती पूर्ण तिखट पण लागत नाही, पण लय भारी असं. इकडे बटाटा आणि हे सगळं व्हेज आम्ही जेवतोय, नॉनव्हेज पण आहे यांच्याकडे, व्हेज जेवतोय कारण की दिवसभर खूप आंबे खाल्लेत, तर आराम म्हणून व्हेज जेवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नॉनव्हेज जेवण दाखवेल. हम्म म्हणजे तिखट नाही जास्त, म्हणजे कोणी म्हातारा माणूस लहान मुलं खाऊ शकतं. तिकडे भेंडी सुपर आहे. तुम्हाला जेवायचं असेल आणि राहायचं जर असेल तर आनंदी होमस्टे, ॲड्रेस मी खाली दिला आहे, नंबर पण दिलेला आहे, या ट्राय करा. आणि माणसं तेवढी प्रेमळ आहेत, घरची प्रत्येक माणसं या रेस्टॉरंटमध्ये स्वतः जेवण बनवतात, इथे कोणताही वर्कर नाही आणि अगदी आपुलकीने आणि स्वच्छ स्वच्छता एवढी जबरदस्त आहे. हे तुम्हाला खायचं असेल तर इथे या आनंदी होमस्टे. आणि प्लस तुम्ही इथे राहू शकता, वेल मेंटेन रूम्स आहेत, फ्लॅट्स अच्छा चांगल्या रूम्स आहेत,
डॉमेटरी आहे.
डॉमेटरी आहे आणि पार्किंग सुविधा पण मस्त आहे. खाली नंबर दिलेला आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत tata, bye, take care, see you.
चलेगा सी टायर स्ट्रेटेजिक टाइम आपकी उस पार, लेकिन दिलों के जो बादशाह है उनके भी दिल को ये बात बहुत लुभाती है कि अपने घर के खिलाड़ी अब भारत के लिए भी खेल।
इसलिए।